गरमागरम टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी आणि सोबत कुड्याच्या फुलाची भाजी. कोणी कोणी ही भाजी खाल्ली आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या अगदी सहज आणि मुबलक प्रमाणात मिळतात. या भाज्या नक्कीच खाव्यात, थोड्या प्रमाणात का असेना पण नक्कीच खायला हव्यात. पौष्टिक असतात, भरपूर औषधी गुणधर्माने भरलेले असतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ते कमेंट करून सांगा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. तर हे आहे कुड्याचं झुडूप. याला झुडूप का म्हणायचं तर हे फार मोठं नसतं आणि फार छोटंही नसतं, मध्यम आकाराचं झुडूप वर्गीय ही वनस्पती आहे. याला जे हे कवळे फुलं असतात त्याच फुलांची भाजी करायची. निब्बर झाल्यानंतर याची भाजी करू नका, त्याचा थोडासा उग्र वास येतो आणि ही थोडीशी कडसर असते. पण ज्यांना शुगरची बिमारी आहे त्यांच्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आणि औषधी गुणधर्माने भरलेली आहे. शक्यतो हे फुलं मे आणि जून या दोन महिन्यामध्ये मिळतात. त्यानंतर हे फुलं निब्बर होतात व त्याला शेंगा येतात आणि त्या शेंगाची सुद्धा भाजी करतात. शेंगाच्या भाजीची रेसिपी सुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. हे जे झुडूप आहे त्याचं लाकूड खूप मजबूत असतं. स्थानिक लोक चुलीसाठी वापरतात किंवा मग याचं कंपाऊंड बनवलं जातं. भरपूर फुलं गोळा करावी लागतात कारण ह्याची भाजी खूप थोड्या प्रमाणामध्ये होते. बऱ्याच लोकांना ही भाजी माहीत असते. आणि ही भाजी कुठे मिळते तर पडीक जमीन, माळरान, बांधावरती किंवा मग खडकाळ जमिनीवरती याचे भरपूर झुडूप येतात आणि अगदी सहजच येतात. जे लोक स्थानिक असतात किंवा ज्यांना याची माहिती आहे त्याच लोकांकडून या भाज्या घ्याव्यात, कारण पूर्ण माहिती असल्याशिवाय कोणतीही रानभाजी खाणं योग्य नाही. सुरुवातीला आपण याचे सगळे फुलं काढून घेऊयात. या पद्धतीने सगळे फुलं काढून घेतलेत आणि खालचा देठाचा भाग काढून टाकलाय. सुरुवातीला हे फुलं पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. पावसामुळे याच्यामध्ये थोडीफार माती असू शकते, त्यामुळे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून बाजूला काढून घेऊयात. धुतलेले फुलं दुसऱ्या भांड्यात टाकून याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे, म्हणजे फुलं किती आहेत त्या हिशोबाने पाणी टाका व व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. हे फुलं धुतल्यानंतर जे पाणी निघले ते पांढरं निघले. त्याचं कारण असं की जेव्हा आपण फुलं तोडले तेव्हा त्याच्या मुळाशी पांढरा रस असतो, तो चिकट असतो आणि त्याच्यामुळे याचं पाणीसुद्धा पांढरं निघतं. मंद आचेवरती दहा मिनिटं व्यवस्थित हे फुलं शिजून घ्या. अगदी मऊ व्हायला हवीत तरच याची भाजी छान होते. बऱ्याच रानभाज्या अशा असतात की त्या शिजवल्याशिवाय खायच्या नाहीत, कारण त्याच्यामध्ये जंतू असतात आणि त्यामुळे चांगली शिजून घ्या. आणि शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, पूर्ण थंड करून घ्यायचे व यातलं सगळं पाणी हाताचा दाब देऊन काढून घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालूयात. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, एक छोटा चमचा जिरे आणि एक कांदा बारीक कट केलेला टाकायचा आहे.
कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच सात लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्याची ओबडधोबड पेस्ट टाकायची आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे. सध्या पावसाळा असल्यामुळे मध्येच लाईट जाते, त्याच्यामुळे थोडासा अंधार दिसतोय. हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचे. परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. अशा भाज्यामध्ये फार मसाला नसतो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या या भाज्या असतात. कारण जर आपण मसाला टाकला तर ह्याची मूळ चव बिघडते किंवा बदलते, त्यामुळे अगदी मोजक्या साहित्यामध्येच ही भाजी करा. यामध्ये आपल्याला जे आपण कुड्याचे फुलं शिजवून हाताचा दाब देऊन त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं होतं ते फुलं टाकायचेत आणि परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. भाजी बघा तुम्ही फारच थोडीशी झाली आहे, एका व्यक्तीपुरती पुरेल इतकीच ही भाजी झाली. घरामध्ये जर खूप जण खाणारे असतील तर भरपूर सारे फुलं घ्या किंवा भरपूर सारे फुलं गोळा करा, म्हणजे भाजी अगदी पोटभर होते. भाजी तयार करत असतानाच त्याचा एक सुवास येतो आणि भाजी लागलीच आपल्याला खावीशी वाटते. या पद्धतीनं कुड्याच्या फुलाची भाजी तयार आहे. अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही भाजी मिळाली तर नक्कीच करून खा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.